नमस्कार, कृषी सखी महिला शेतकरी गट पिंपळगाव कोंझिरा. आमच्या गटाने Dorf Ketal nursery सुरू केलेली आहे. त्यामध्ये आमची प्रत्येक महिला 1000 वृक्ष लागवड करते. त्यामागे आमचा एवढाच उद्देश आहे का प्रत्येक महिलेला आपल्या उपयोगासाठी आर्थिक उत्पादन मिळावे. SAPREM संस्थेशी संपर्क साधला तर SAPREM संस्थेने आम्हाला 1000 पिशव्या प्रत्येकी महिलेमागे आणि बिया त्या उपलब्ध करून दिल्या. नर्सरीमध्ये आम्ही आता चिंच, पेरू, सीताफळ, चिक्कू, कडुनिंब असे जे आपल्या निसर्गाला चांगले पूरक आहे, शिवाय आपल्याला पण पूरक आहे असे झाडं आम्ही ह्या नर्सरीत लावणार आहे. जर नाही नर्सरीचं असं एक हे आहे का जर ते समजा आमच्याकडून विकले नाही गेले तर आम्ही ते आमच्या शेताच्या बांधाला पण लावू शकतो. त्याचा असा फायदा होईल का आमच्या शेताचं बांध जे पडीत राहत होते त्याच्यामुळे आम्हाला चिंच, पेरू किंवा दुसरे चिकू फळं असतील आम्हाला घरच्या घरी खाण्याचं फळं उपलब्ध होतील आणि विकण्यासाठी शिवाय उपलब्ध होतील. जे उत्पन्नाचं साधनं पण आहे आणि शिवाय पर्यावरणाचा जो समतोल आहे तो पण राखून ठेवू शकतो आणि आपल्या म्हणजे देशात झाडांची कमतरता आहे ती पण भरून निघू शकते आणि जे आपल्याला ऑक्सिजन भेटतो तो पण वाढण्यास मदत होईल. जैविक शेतीमध्ये जो गांडूळ खत प्रकल्प आम्ही तयार केला आहे त्यामध्ये आमचा खर्च न जाता आम्हाला जास्त प्रमाणात पैसे भेटतात आणि शिवाय पर्यावरण दूषित न होता चांगलं राहतं पर्यावरण आणि आम्हाला थोडेफार त्याच्यातून गांडूळ खतामधून पैसे पण भेटतात आणि ते गांडूळ खताचा असा उपयोग आपण जी शेती करतो त्या शेतीसाठी जमीन सुपीकता वाढते जमिनीची, रासायनिक खतांचा कमी वापर होतो, त्यामुळे आपल्या पिकामध्ये जे रासायनिक कंटेन येतात ते येऊ शकत नाही त्या गांडूळ खतामुळे. आणि जी परसबाग आहे ती आम्ही जैविक पद्धतीनं करतो, त्याला आम्ही गांडूळ खतं पण टाकलेलं आहे आणि दशपर्णी पण अर्क जो असतो जीवामृत ते पण टाकून आम्ही कॅन्सरसारखे जे आजार आहेत त्या आजारांपासून बचाव करण्यासाठी आपल्याला ही परसबाग उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे आपल्या दवाखान्याचा खर्च वाचू शकतो आणि शिवाय पर्यावरणाचा जो नाश होऊ राहिला आजकाल तो पण वाचू शकतो. आमचा उपक्रम बघून बाकीच्याही महिलांना हा संदेश पोहोचावा की त्यांनीही आमच्यासारखंच स्वतःच्या आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी ही नर्सरीचा हा प्रयोग करून बघावा. झाडे लावा,
झाडे जगवा, एकच शेती, करूया आपण करूया आपण
गट शेती स्मार्ट शेती, स्मार्ट शेती.